ठाकरे गटाकडून ठाण्यात आयोजित मेळाव्यापूर्वी संजय राऊत यांनी टेंभी नाक्यावरील दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन केलं. काही क्षणातच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तिथे पोहोचले. त्यांनी अपवित्र हातांचा स्पर्श पुतळ्याला झाल्याचा आरोप करत पुतळ्याला दुधाने अभिषेक केला आणि दोन्हीकडनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. ठाकरे गटाच्या वतीने ठाण्यातील एन के टी महाविद्यालयात रविवारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस पक्षाचे नेते संजय राऊत, विनायक राऊत, चंद्रकांत खैरे, माजी खासदार राजन विचारे आदी नेते उपस्थित होते. मेळावा सुरू होण्यापूर्वी संजय राऊत हे टेंभीनाका परिसरातील दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी गेले होते. यावेळी संजय राऊत यांनी दिघे यांना अभिवादन करून त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर हे सर्व नेते निघून गेले. मात्र याची माहिती मिळताच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि संजय राऊत यांनी अर्पण केलेला हार काढून त्या ठिकाणी दिघे यांच्या पुतळ्याला दुधाने अभिषेक केला. संजय राऊत यांचा आनंद दिघे यांच्या पुतळ्याला स्पर्श झाल्याचा आरोप करत हा दुधाचा अभिषेक करण्यात आला. टेंभी नाक्यावर यावेळेस दोनही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. दोनही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून यावेळेस जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊ न दिल्याने पुढील अनर्थ टळला. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.